सध्या बदलापूर अत्याचार प्रकरणातल्या आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांनी एन्काउंटर केलाय. या एन्काउंटर मागे राज्यातील महिला तसेच मुली यांच्यावरील अत्याचार कमी होतील ही अपेक्षा मात्र आता फोल ठरताना दिसून येते, कारण दररोज राज्यातल्या कोणत्या तरी भागातून अत्याचारांच्या घटना समोर येत आहेत. दोन दिवसांपूर्वी अशीच एक घटना पुण्यातून समोर आलेली होती. पुण्यामध्ये शिक्षण घेणारी तरुणी ही आपल्या मित्रासोबत गुरुवारी रात्री पुण्याजवळच्या बोपदेव घाटामध्ये फिरण्यासाठी गेले असता तिच्यावर काही तरुणांकडून सामूहिक अत्याचार करण्यात आला. ही नेमकी घटना काय आहे आणि ती कशी घडली याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S Prime News. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. पुण्यातील कोंढवा परिसरात असणाऱ्या बोपदेव घाटामध्ये निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटण्यासाठी पुण्यामध्ये शिक्षण घेणारे तरुण आणि तरुणी हे फिरायला गेलेले होते. या घटनेमधील पीडित तरुणी ही सुरतमधील आहे, तर तरुण हा जळगावचा रहिवासी आहे. दोघेही पुण्यामध्ये शिक्षणाच्या निमित्ताने राहत आहेत. गुरुवारी त्या दोघांनी बोपदेव घाटामध्ये फिरायला जायचा प्लान बनवलेला होता. ते दोघेही या घाटातील टेबल पॉइंट परिसरात फिरत असतानाच तीन जणांचं एक तरुणाचं टोळकं तिथं आलं. यावेळी या तरुणांनी त्या महाविद्यालयीन तरुणी आणि तिच्या मित्राची छेडछाड करायला सुरुवात केली. त्यानंतर या आरोपींनी तरुणी तसेच तिच्या मित्राला जवळ असलेल्या कोयत्यांचा धाक दाखवला आणि तरुणाला त्यांनी एका झाडाला बांधलं. त्यानंतर या सर्व नराधमांनी मानवतेच्या सर्व मर्यादा तोडून त्या तरुणीच्या शरीराचे लचके तोडायला सुरुवात केली. या तरुणांकडे कोयते, चाकू अशी शस्त्रे होती. त्याचाच धाक दाखवून या आरोपी तरुणांनी तरुणीच्या मित्राला झाडाला बांधलं, तर दुसरीकडे त्या तरुणीवर एक एक जण आळीपाळीने अत्याचार करत होता. तरुणी ही जीवाच्या आकांताने ओरडत होती, मात्र संपूर्ण परिसर हा निर्जन असल्यामुळे तिच्या मदतीची हाक मात्र कुणालाही ऐकू गेली नव्हती. सुमारे तासभर हा सर्व प्रकार बोपदेव घाटातील त्या टेबल पॉइंटवर सुरू होता. तासाभराने मन भरल्यानंतर हे आरोपी तरुण तिथून निघून गेले. यानंतर तरुणीने स्वतःला सावरून झाडाला बांधलेल्या आपल्या मित्राची सुटका केली. त्यानंतर आपल्यावर ओढावलेल्या भयंकर प्रसंगाची माहिती तरुणीने तिच्या कुटुंबियांना देऊन तिथून ते दोघेही एका खाजगी रुग्णालयात गेले.
मात्र हे प्रकरण सेन्सिटिव्ह असल्यामुळे त्या तरुणीला ससून रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलं. रुग्णालय प्रशासनाकडून पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली होती. त्यानंतर मात्र पोलीस रुग्णालयात पोहोचताच त्या तरुणींकडून पोलिसांनी नेमकं काय घडलं आणि कसं घडलं याची माहिती जाणून घेतली. त्यानंतर मात्र त्यांनी तपास करायला सुरुवात केली. त्यानंतर घाटातल्या एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये संशयित तरुण आढळून आल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं. यानंतर आता पोलिसांनी आरोपींचा स्केच देखील जाहीर केलाय. सध्या पुणे पोलीस या आरोपीच्या तपासासाठी जंगजंग पछाडताना दिसून येत आहेत. मात्र अंगावर शहारे आणणारा हा प्रकार पुण्यासारख्या ज्ञान देणारं शहर म्हणून ओळख असणाऱ्या शहरात घडल्यामुळे सध्या शिक्षण क्षेत्रामध्ये मात्र मोठी खळबळ उडाली आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात. आमच्या व्हिडिओंचे अपडेट्स दररोज मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.